रुपयाला टोपली आहे, दांडी बोलतात. तर तुम्ही कशी आहे? दोनशे रुपये किलो डोमी आहे. दोनशे रुपये किलो कर्दी तुम्हाला इथे बघायला मिळेल. हजार हजार रुपये किलो पापलेट आहे. तर सोडे आहेत पाचशेला दोन टोपली. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आलेलो आहे कल्याणला कोनगावमध्ये. मित्रांनो, सुक्या मच्छीचा बाजार भरतो. मंगळवारचा हा बाजार असतो. टायमिंग आहे सकाळी सात ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत. गेल्या वर्षी आपण कोनगाव मच्छी मार्केटचा व्हिडिओ बनवला होता आणि त्याला तुम्ही उत्तम असा प्रतिसाद दिला, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे खूप खूप आभार. आजही आपण कोनगावमध्ये आलेलो आहे. सुक्या मच्छीचा भाव, होलसेल, रिटेल पूर्ण डिटेल व्हिडिओ होणार आहे. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. चला मित्रांनो, आता आपण आहे ना कल्याणला कोनगावमध्ये आलेलो आहे. इकडे तुम्ही बघू शकता त्या ग्राउंडमध्ये मंगळवारचा मच्छी मार्केट भरतं आणि असं काही मच्छी मार्केट आहे. तर आपण सगळ्या fish चा भाव जाणून घेणार आहोत, कोणत्या कोणत्या सुक्या मच्छी इथे आपल्याला बघायला मिळतात. तर इकडे आपण बघतोय तर खूप अशा सुकी मच्छी आहे. बघतोय ना, जवळ आहे. कसं आहे ताई जवळा? तीनशे रुपये किलो. आणि कोणती आहे? vakati. vakati इथे बघायला मिळते. जवळा तीनशे रुपये किलो आहे ताईंकडे. इकडे ताईंकडे आलेलं बघतोय सोडे आहेत पाचशेला दोन टोपली. आणि हे कसे आहेत? हे काय आहे?
शंभरचा वाटा बागडे.
बांगडा आहे शंभरचा वाटा. तसंच इकडे आपण बघितले bombil आहेत. ताई bombil कसे आहे?
bombil सातशे साडेसहाशे दिले.
ओके, साडेसातशे बोलतात पण साडेसहाशेला देणार. इकडे आपण ताईंकडे सुकी मच्छी बघतोय ना, ताईंकडे आलेलो आहे आणि ते आपण बघतोय ताईंकडे vakati वगैरे आहे. ते छोटे असे पापलेट आहेत, कावले बोलतात. ते तुम्ही बघू शकता, छोटे पापलेट सारखे दिसतात सुकी. इकडे आलो ना आता ताईंकडे इकडे सोडे वगैरे पण आहे. तुम्ही vakati आहेत इकडे, वाकट्या पण आहेत. bombil बघू शकतात, त्याच्यामध्ये दोन साईज आहे, मोठी साईज आणि छोटी साईज, अशा दोन साईजमध्ये इकडे आपल्याला सुकी bombil बघायला मिळते. मावशींकडे आलेलो आहे तर आपल्याला ही दांडी बघायला मिळते आहे. कशी आहे टोपली? शंभर रुपयाला टोपली आहे, दांडी बोलतात. तसंच आपण इकडे कर्दी पण बघतोय, कर्दी पण आहे मावशींकडे. रुपये बोलतात, अडीचशेला देणार. मावशी हे काय आहे? ओके, डोमी आहे, दोनशे रुपये सुकी डोमी. आणि इथे पुढे आलात तर ही तुम्हाला इकडे सुकी मुशी बघायला मिळेल. सुकी मुशी आहे, छोटे शार्क बोलतात. दोनशे रुपये किलोने तुम्हाला मुशी बघायला मिळेल इथे. आणि मावशींकडे इकडे मांदेली पण आहे, दीडशे रुपये किलोला तुम्हाला अशी मांदेली इथे बघायला मिळेल सुकी. इकडे bombil पण आहे सहाशे रुपये किलो. तसंच इथे आपण बघितलं ती आहे, कशी आहे ही किलो?
अडीचशे रुपये किलो vakati आहे मावशींकडे. तसंच इकडे बोंबीलमध्ये पण तुम्ही बघू शकता, साईज आहे, छोटी साईज मोठी साईज, सुकलेले bombil आहे. पुढे आलेलो आहे आणि दादाकडे आपण इकडे बांगडे बघतोय, पन्नास रुपयाचा वाटा आहे सुका. तसं इथे पुढे आपल्याला दादा ही काय वाम, ओके, कशी आहे ही?
वाम आहे वाम. ती पाचशे रुपये किलो.
पाचशे रुपये किलो वाम आहे. आणि हे
तो चारशे रुपये किलो.
ठीक आहे दाडा, ओके, कसं आहे हा?
ते झाड आहे. ते याचे सहाशे रुपये किलो.
सहाशे रुपये किलो दाडा आहे. इकडे बघू शकतात मोठे मोठे पीस आहे. बारकी bombil आहे दादाकडे, साडेतीनशे रुपये किलो. दादा हे काय
ती वाम तीच आहे, काली वाम.
वा काळी वाम आहे ना, कशी?
ती येईल तुम्हाला चार साडेचारशे.
साडेचारशे रुपयेमध्ये काळी वाम आहे, चार साडेचारशे किलो. हे पण तेच आहे वाम, रावस, ओके रावस आहे. कशी आहे ही?
सातशे रुपये.
सातशे रुपये किलो. सुरमई ना, सुकलेली सुरमई बघू शकतात. कशी किलो?
ती सहाशे रुपये.
सहाशे रुपये, सहाशे रुपये किलो सुकलेली सुर सुरमई आहे. तसंच आपण इकडे पुढे आलो. दादा हे काय? ऑक्टोबस, ओके, माकळी बोलतात ना याला, बोलार, ओके. कशी आहे ही? आठशे रुपये किलो. आणि हे
वागते सातशे रुपये.
वाकटे सातशे, सहाशे रुपये किलो. वाकटे आहेत सहाशे रुपये किलो. तसंच इकडे दादाकडे जवळा आहे. दादा जवळा कसा? तीनशे रुपये. आणि मांदेली ही कर्दी, कर्दी चारशे रुपये किलो आहे.
कधी चारशे.
आणि ते छोटे पण मासे आहेत. हे कोणते छोटे मासे?
मोदका होतो
modak, मोदका, मोदका कसे आहेत ते?
ते चारशे रुपये किलो.
चारशे रुपये किलो,
हे अर्नालेवाले.
चारशे रुपये किलो आहे. आणि जर तुम्हाला ही सुकी मच्छी पाहिजे असेल ना तर हा दादाचा स्टॉल आहे, तर नक्कीच तुम्ही या दादाच्या इकडे स्टॉलला येऊन व्हिजिट करू शकतात. मंगळवारचा हा आपला सुका मच्छी बाजार भरतो. ही पानकावली चारशे रुपये किलो आहे. ते आलात ना ते सोडे आहेत. दादा सोडे कसे? सोडे
सोडे बा बाराशे पंधराशे येतील, ते हजार रुपये येतील.
बाराशे रुपये. ओके, मोठे पंधराशे आहेत.
तीन क्वालिटी आहे.
तीन क्वालिटी आहे ना, बाराशे, पंधराशे आणि
एक नोकिया, एक आयफोन, एक सॅमसंग आहे.
पापलेट आहे हजार रुपये किलो. तुम्ही बघू शकता साईज. तसंच इकडे आपल्याला सगळ्या सुख्या मच्छी बघू शकतात सगळ्या. तसंच इकडे आपण कर्दी वगैरे बघतोय, कर्दी वगैरे पण आहे दादाकडे इकडे. तसे सुके असे bombil मोठ्या साईजमध्ये तुम्हाला इथे बघायला मिळते. ते आलात ना तुम्हाला सुके बांगड्याचा वाटा पण बघायला मिळेल. सुके बांगडे आहेत, शंभर रुपये वाटा आहे, पाच येणार.
मोठा बांगडे है.
हे काय
ये ब्लॉक है वाकई.
वाकटे आहे ना, कशा त्या?
ये पाचशे रुपये किलो है.
पाचशे रुपये किलो. आणि या छोट्या तीनशे रुपये किलो आहे.
ये छोटा तीन सौ रुपये किलो.
ओके, तर पुढे आपण बघतोय चारशेवाली शिंगाडा सुकी तुम्हाला तीनशेला मिळेल.
ये सुरमई आठ सौ रुपये किलो है.
ओके, सुरमई आहे आठशे रुपये किलो. हे काय?
ये पापलेट है आठ सौ रुपये किलो.
पापलेट, ओके, पापलेट आहे आठशे रुपये किलो.
बारह सौ रुपये किलो।
मोठा पापलेट आहे ते बाराशे रुपये किलो. ओके. हे काय?
ये गोल आठ सौ रुपये किलो।
घोळ. घोळ आहे आठशे रुपये किलो.
ये रावस है, वो भी छः सौ रुपये किलो।
रावस. रावस कशी? सहाशे रुपये किलो.
ये डोमकोली पाँच सौ पाँच सौ रुपये किलो।
दोन कौल हां पाचशे रुपये किलो. ही काय आहे ते?
ये सात सौ रुपये किलो काली बाम।
काळी वाम सहाशे रुपये किलो.
और पीली बाम बारह सौ रुपये किलो।
पिवळी वाम आहे बाराशे रुपये.
चौदह सौ वाली बारह सौ रुपये किलो।
ओके. चौदाशेवाली बाराशे रुपये किलोला.
और ढोमी है तीन सौ वाली अढ़ाई सौ रुपये किलो।
ओके. ढोमी पुढे तुम्ही बघाल तर ढोमी आहे कितना?
तीन सौ रुपये किलो, एक किलो का अढ़ाई सौ बेचते हैं।
तीनशे रुपये किलो. ओके. तीनशे रुपये किलो.
और पान कौली है चार सौ रुपये किलो, पाँच सौ वाली चार सौ रुपये किलो।
ओके. पान कावली आहे पाचशेवाली साडेचारशेला किलो. ओके.
तो पाकड़ है नौ सौ रुपये किलो।
पाकड ना, तर इथे पुढे तुम्ही बघाल तर पाकड आहे नऊशे रुपये किलो. ओके.
ये बॉलर है हज़ार रुपये किलो, बारह सौ वाली हज़ार रुपये किलो।
बाराशेवाली हजार रुपये किलो. ओके. तर सगळ्या प्रकारचे आपल्याला इकडे सुकी मच्छी बघायला मिळेल या दादांच्या स्टॉलवर. तर नक्कीच तुम्ही या दादांच्या स्टॉलला इकडे येऊन भेट देऊ शकतात. पण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि इकडे ना आपल्याला vakati बघायला मिळते, चारशे रुपये किलो आहे. ही काय आहे? ढोमी. ढोमी कशी आहे? दोनशे रुपये किलो ढोमी आहे. तसंच इथे पुढे आलो, ही कोणती आहे? बारके पापलेट ना, कसे ते? चारशे रुपये किलो. तसे मोठे bombil आहेत, कसे ते? सातशे. सातशे रुपये किलो. आणि कर्दी दोनशे रुपये किलो कर्दी तुम्हाला इथे बघायला मिळेल. हे काय आहे दादा? modak ना, कसे आहेत ते? दोनशे रुपये किलो. ओके. आणि ही साईज सेम आहे का? ही कशी आहे? आठशे रुपये किलो आहे. बरं, आठशे रुपये किलो आहे सुकी. तर इथे आपण पुढे बघितलात, इथे तुम्हाला हे काय आहे? पापलेट आहे ना, कसे ते? हजार. हजार रुपये किलो पापलेट आहे. हे त्या खाडा म्हणून आहे, कसं आहे? हजार रुपये किलो. ओके. तसं इथं आपण पुढे बघितलं सुरमई ना, कशी? सहाशे रुपये किलो सुरमई तुम्हाला इथे बघायला मिळेल. वाव आहे सहाशे रुपये किलो. आणि पिवळी वाव आहे हजार रुपये किलो. हजार रुपये किलो आहे. तसंच इकडे तुम्हाला सगळ्या प्रकारचे सुकी मच्छी बघायला मिळतील. तर हा स्टॉल आहे दादांचा आहे. तर तुम्हाला मच्छी वगैरे काय सुकी घ्यायची असेल तर नक्कीच तुम्ही या दादांच्या या स्टॉल इकडे येऊन व्हिजिट करू शकता. तर मित्रांनो खूप मोठं असं हे सुकी मच्छी मार्केट आहे. तर बऱ्यापैकी आपण कव्हर केलेलं आहे. तर तुम्ही नक्की या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी पूर्ण डिटेल देतो तुम्हाला की तुम्हाला इकडे कसं यायचं आहे वगैरे. तर सुकी मच्छी वगैरे घ्यायची असेल तर तुम्हाला इकडे होलसेल आणि रिटेल अशा दोन्ही भावामध्ये इकडे तुम्हाला सुकी मच्छी मिळून जाईल. चला मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. आशा करतो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ इथपर्यंत बघितली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटीन पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.